श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, एकदा माता पार्वतीने भगवान भोलेनाथांना विचारले, प्रभू, ज्यांच्या नशिबामध्ये पुत्र नसतो अशा लोकांना पुत्राची प्राप्ती कशा प्रकारे होऊ शकते? पुढे माता पार्वती म्हणते, प्रभू, मी मृत्यू लोकांवर पाहिलं आहे की काही लोकांना चार चार मुली आहेत तर काही लोकांना चार चार मुलं आहेत. ज्या लोकांकडे फक्त मुली आहेत, मुलं नाहीत, अशी लोकं त्यांचा वंश वाढवण्यासाठी खूपच जास्त चिंतित आहेत. असे आईवडील एका पुत्राच्या प्राप्तीसाठी माहीत नाही कुठे कुठे भटकत असतात, माहीत नाही कोणत्या कोणत्या प्रकारची पूजा करत असतात, परंतु तरीसुद्धा त्यांना पुत्राची प्राप्ती होत नाही. मग अशा आईवडिलांनी ज्यांना पुत्राची इच्छा आहे, ज्यांना पुत्रप्राप्ती कशी होऊ शकते, त्याचबरोबर जे आईवडील संतान सुखासाठी वंचित आहेत त्यांना संतान सुख कसे प्राप्त होऊ शकते? तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, आज मी तुम्हाला एका अशा फुलाबद्दल सांगणार आहे ज्या फुलाचा फक्त वास घेतल्यामुळे पुत्राची प्राप्ती होऊ शकते. तेव्हा माता पार्वती म्हणते, हे प्रभू, जर अशीच गोष्ट असेल तर मला त्या फुलाबद्दल जाणून घ्यायचे आहे. असा कोणता फूल आहे ज्याचा फक्त वास घेतल्यामुळे पुत्राची प्राप्ती होत असते? तेव्हा भगवान शिव म्हणतात, पार्वती, हा फूल कोणता आहे आणि याला कशा प्रकारे प्राप्त करावे आणि याचा वास कशा प्रकारे घ्यावा ही सर्व माहिती मी तुम्हाला एका छोट्याशा कथेमार्फत देणार आहे. चला तर मग कथेला सुरुवात करूया. माता पार्वती म्हणते, प्रभू, मी कथेला पूर्ण आणि लक्षपूर्वक ऐकेल. तुम्ही कथा सांगण्यास प्रारंभ करा, कारण माझ्या मनामध्ये ते जाणून घेण्याची उत्कंठा निर्माण झाली आहे की ते फूल कोणते आहे, त्या फुलाचे नाव काय आहे ज्या फुलाचा फक्त वास घेतल्यामुळे पुत्राची प्राप्ती होत असते. कारण माझीसुद्धा एक भक्त आहे, तिचं अजून लग्न झालं नाही आणि तिच्या वडिलांची आणि बहिणींची अवस्था पाहून तिच्या मनामध्ये हीच इच्छा आहे की लग्न झाल्यानंतर तिला पुत्राची प्राप्ती व्हावी. आणि म्हणूनच हे प्रभू, जर मला हे माहीत झालं की कुठल्या फुलाचा वास घेतल्यामुळे पुत्राची प्राप्ती होऊ शकते तर मी त्या माझ्या भक्ताच्या स्वप्नामध्ये जाऊन तिला हे नक्की सांगेन, ज्यामुळे तिची पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण होऊ शकेल. भगवान शिव म्हणतात, पार्वती, एका गावामध्ये एक शेतकरी होता. त्याला सहा मुली होत्या आणि त्या सहा मुलींपैकी पाच मुलींचं लग्न झालं होतं. सहावी मुलगी जी लक्ष्मी मातेची भक्त होती तिचं लग्न अजून झालं नव्हतं आणि ज्या पाच मुलीचं लग्न झालं होतं त्या पाचही मुलींना फक्त मुलीच झाल्या होत्या, त्यांना मुलगा झाला नव्हता. सहावी जी सगळ्यात छोटी मुलगी होती अजूनपर्यंत तिचा विवाह झाला नव्हता. शेतकरी या गोष्टींमुळे फार चिंतेत असायचा की पाच मुलींना पुत्र झाला नाही. त्याला असंच वाटत होतं की सहाव्या मुलीला सुद्धा मुलगा होणार नाही. त्याचबरोबर शेतकऱ्याच्या मनामध्ये आणखी एक विचार यायचा आणि तो सतत चिंतेमध्ये असायचा की मलासुद्धा पुत्राची प्राप्ती झाली नाही आणि म्हणूनच कदाचित माझ्या पाच मुलींना पुत्राची प्राप्ती होत नाही. आणि सहाव्या मुलीचे लग्न झाल्यानंतर हिलासुद्धा पुत्राची प्राप्ती होणार नाही आणि जर असं झालं तर मी या जगामध्ये तोंड कसा दाखवू शकेल? लोक माझ्याबद्दल काय विचार करतील माहीत नाही. मित्रांनो, तो शेतकरी जेव्हा आपण जंगलामध्ये काम करण्यासाठी जात असे तेव्हा मदतीसाठी तो त्याच्या सर्वात छोट्या मुलीला सोबत घेऊन जात असे. एके दिवशी शेतकऱ्याला काम करत असताना खूप जास्त वेळ झाला आणि खूप जोरदार ऊन पडलं होतं. खूप जोरदार ऊन असल्याने शेतकऱ्याने त्याचे कपडे काढले आणि शेजारीच असलेल्या गवतावर टाकून दिले. जेव्हा त्या शेतकऱ्याचे काम पूर्ण झालं तेव्हा शेतकऱ्याने त्याच्या मुलीला त्याचे कपडे आणण्यास सांगितले. जसं शेतकऱ्याची छोटी मुलगी शेतकऱ्याकडे कपडे उचलण्यासाठी त्या गवताजवळ गेली तेव्हा तिने पाहिलं की तिथे एक किडा पडलेला आहे. मुलीला त्या किड्याला उचलायचं नव्हतं आणि म्हणूनच ती परत तिच्या वडिलांजवळ गेली आणि वडिलांना जाऊन विचारलं की तिने काय करायला पाहिजे. शेतकरी मुलीने मुलीचे हे बोलणं ऐकून तिला म्हणाला, तू त्या किड्याला घाबरू नकोस. तू त्या किड्याला एका बाजूला फेकून दे आणि माझे कपडे आणून मला दे. तेव्हा शेतकऱ्याची मुलगी म्हणाली, बाबा, पण जर मी त्या किड्याला बाजूला फेकून दिलं तर त्या किड्याला दुखापत होईल, त्यामुळे त्याला फेकून देणं योग्य नाही. शेतकऱ्याची मुलगी किड्याची मदत करू इच्छित होती. शेतकरी म्हणाला, तू काहीही कर, त्या किड्यासोबत कसंही वाग, परंतु मला माझे कपडे आणून दे. भगवान शिव म्हणतात, पार्वती, अशा प्रकारे शेतकऱ्याचे हे बोलणं ऐकल्यानंतर शेतकऱ्याची छोटी मुलगी त्या किड्याजवळ गेली आणि ती मुलगी त्या किड्याला म्हणाली, हे प्रिय किड्या, तुला झोपण्यासाठी मऊ मऊ जागा हवी आहे का? तेव्हा त्या किड्याने शेतकऱ्याच्या मुलीकडे त्याच्या तेजस्वी नजरेने पाहिले, जणू त्याला तिच्यासोबत काहीतरी बोलायचं होतं आणि शेतकऱ्याच्या मुलीने त्या किड्याचे भाव समज समजले. शेतकऱ्याच्या मुलीने त्या किड्याचे भाव समजले आणि काही गवत एकत्रित करून त्या किड्यासाठी मऊ असा घरटा तयार केला आणि त्यानंतर शेतकऱ्याची मुलगी त्या किड्याला म्हणाली, तू या मऊ घरट्यात झोप. त्यानंतर शेतकऱ्याच्या मुलीने त्या किड्याला मऊ घरट्यामध्ये झोपवले. तेव्हा तो किडा शेतकऱ्याच्या मुलीला म्हणू लागला, तुला माझ्या सेवेमध्ये यायला आवडेल का? मला माहीत आहे की तुझे बाबा खूप गरीब आहेत आणि ते मला दूर फेकू देऊ इच्छित होते, कारण त्यांना त्यांचे कपडे मिळावे. मी या कडक उन्हामध्ये खूप जास्त अस्वस्थ झालो होतो आणि म्हणूनच मी तुझ्या वडिलांच्या कपड्यांमध्ये बसलो. तू खूप चांगल्या स्वभावाची मुलगी आहेस. मला तू खूपच आवडली आहेस. तू दर तू रोजच्या रोज फक्त मला काही तास तुझ्यासोबत फिरायला घेऊन जात जा. यासाठी मी तुला रोजच्या रोज भरपूर धन देईन, चांगलं चांगलं खायलासुद्धा देईन. जर तू सतत तीन वर्ष असं केलं तर मला या जादूपासून सुटका मिळेल, कारण मी एक जादुई राजकुमार आहे आणि जेव्हा मी राजकुमार बनेल म्हणजेच माझ्या खऱ्या रूपामध्ये येईल तेव्हा मी तुझ्यासोबत विवाह करेल. भगवान शिव म्हणतात, पार्वती त्या किड्याचं हे बोलणं ऐकल्यानंतर ती मुलगी तयार होते. मुलगी म्हणते, मी तुमची सेवा करण्यास तयार आहे, तुम्ही जसे म्हणत आहात मी तसेच करेन. तेव्हा तो किडा म्हणाला, मग उद्याच याच वेळी इथे ये. त्यानंतर ती मुलगी त्या किड्याला दुसऱ्या दिवशी तिथे येण्याचं वचन देऊ देऊन वडिलांचे कपडे घेऊन तिच्या घरी परतते व रात्री जेवल्यानंतर ती झोपून गेली. सकाळी जेव्हा ती उठली तेव्हा ती तिच्या वडिलांना म्हणाली, बाबा मी तुमचे कपडे आणून तुम्हाला दिले आहेत. आजपर्यंत मी माझी आणि तुमची गरिबी पाहिली आहे. मी बरेच दिवस घरी राहिले आहे. आता मी ह्या जगामध्ये माझे नशीब आजमावणार आहे. तुम्ही मला जाण्याची अनुमती द्या. परंतु तो शेतकरी त्याच्या मुलीला कुठेही जाण्याची अनुमती देऊ इच्छित नव्हता. ती मुलगी त्या किड्याला वचन देऊन आली होती आणि म्हणूनच ती तिच्या वडिलांना असं म्हणाली होती. तिने स्वतःशी निर्धार केला होता की जरी भीक मागावी लागली तरीसुद्धा चालेल, परंतु ती तिचे नशीब बदल बदलणारच. व त्यानंतर शेतकऱ्याची मुलगी जंगलामध्ये निघून गेली. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.